श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथी अमावस्या तिथी म्हटलं की संपूर्ण आकाशामध्ये आपल्याला अंधकार पसरलेला पाहायला मिळतो आणि अमावस्येची ही रात्र तांत्रिक क्रिया करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. तर ही तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात, म्हणजे ज्यांना काळी जादू जमते, तर ते लोक आपल्याला या अमावस्येच्या रात्री किंवा चुकून अमावस्येच्या आदल्या दिवशी किंवा अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी काही अशा वस्तू आपल्याला खाऊ घालू शकतात ज्यामुळं आपल्याला त्रास होऊ शकतो, आपलं नुकसान होऊ शकतं, आपल्या कुटुंबावरती मोठे परिणाम होऊ शकतात. त्यामुळं आज मी तुम्हाला अमावस्येच्या रात्री जर कोणी अशी तांत्रिक क्रिया केलेले पदार्थ, काळी जादू केलेले पदार्थ चुकूनही खायचे नाहीत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमची स्वतःची, तुमच्या कुटुंबाची काळजी अवश्य घ्याल. आता ही माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचपूर्वी चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता पहा, अमावस्या तिथी आली की अचानक आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडणं, कलह व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर अमावस्या जवळ आली की आपल्या घरामध्ये अचानक आजारपण सुरू होते किंवा आपल्या घरातील मुलांची चिडचिड सुरू होते. आपल्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये अचानक काही ना काही अडचणी व्हायला सुरुवात होतात किंवा आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांशी आपली भांडणं होतात. आणि हे कशामुळं होतं तर ते आपल्या बाजूला आजूबाजूला असणारी जी नकारात्मकता असेल किंवा आपल्या आजूबाजूला असणारे जे काही लोक असतात ज्यांना आपली प्रगती झालेली पाहवत नाही, आपलं चांगलं झालेलं भलं झालेलं पाहवत नाही, तर असे हे काही लोक आपल्याविषयी, आपल्या कुटुंबाविषयी नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असतात. म्हणजेच अशा या प्रकारच्या काळ्या जादू तांत्रिक क्रिया करण्याचा प्रयत्न करत असतात, ज्यामुळं आपल्या घरावरती अशा प्रकारची काही ना काही संकट येतात. किंवा तुमच्या घरामध्ये जर एखादा विवाहित मुलगा असेल, म्हणजेच अविवाहित मुलगा असेल आणि त्याचा जर विवाह ठरत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये जन्माला येणारं बाळ हे अपंग येत असेल किंवा मुलामध्ये काही व्यंग येत असतील, त्याचबरोबर अमावस्या तिथी जवळ आली की आपल्याला घाबरल्यासारखं होतं किंवा आपण काहीही पदार्थ खाल्ले तर आपल्याला गळ्यात अडकल्यासारखं होतं, आपली मानसिक स्थिती बदला बिघडायला सुरुवात होते, आपण विचार करत असतो एक, आपल्याकडून घडत असतं दुसरंच, अशा प्रकारच्या गोष्टी घडू लागतात. त्याचबरोबर अचानक या अमावस्येच्या काळामध्ये आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होणं, आकस्मिक मृत्यू होणं किंवा अचानक आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट होणं, अपघात होणं, असे जे काही प्रकार असतात तर हे सर्व प्रकार या काळ्या जादूमुळं किंवा तांत्रिक क्रियामुळं आपल्याबरोबर घडत असतात. त्याचबरोबर अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमच्या जर घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये देखील या काळामध्येच अडचणी यायला सुरुवात होतात किंवा नोकरीमध्ये काही ना काही तक्रारी सुरू होतात. मुलं जर शिक्षण घेत असतील, अभ्यास करत असतील तर त्यांनाही या वेळेला अचानक त्रास व्हायला सुरू होतो. मुलं चिडचिड करायला सुरुवात होतात आणि हे सर्व काही या अमावस्येच्या काळामध्येच आपल्या मुलांशी, आपल्या कुटुंबातील लोकांशी घडायला सुरुवात होते. आता काही लोक याला अंधविश्वास म्हणतात किंवा हे सगळं फसवेगिरी म्हणतात, परंतु अनेक लोकांना याचा अनुभव देखील येत असतो की अमावस्येची रात्र किंवा अमावस्या जवळ आली की त्यांच्याबरोबर अशा काही गोष्टी घडायला लागतात. आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या या काळामध्ये काही विशिष्ट का गोष्टींची आवश्यक काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून अमावस्येच्या काळामध्ये आपल्याकडून कोणतीही अशी चुकूनही गोष्ट घडणार नाही, ज्यामुळं आपल्या मुलाबाळांना, आपल्या पतीला किंवा आपल्या कुटुंबाला याचे परिणाम भोगावे लागणार नाहीत. तर या अमावस्येच्या रात्री असेल किंवा अमावस्येच्या या काळामध्ये, अमावस्येच्या आधीचे दोन ते तीन दिवस, अमावस्यानंतरचे दोन ते तीन दिवस, या काळामध्ये जर आपल्या आजूबाजूच्या काही लोकांनी जर आपल्याला कोणती भाजी असेल किंवा एखादा पदार्थ खायला जर दिला असेल, स्वयंपाकघरातील जेवणामधील कोणताही पदार्थ असेल किंवा एखादा प्रसाद म्हणून जर एखादी वस्तू जरी दिली असेल तर ती या अमावस्येच्या काळामध्ये चुकूनही आपण खायची नाही. मग ती जी व्यक्ती देणारी आहे तर ती तुमच्याशी त्या व्यक्तीचं जर अगोदर कधी भांडण झालं असेल किंवा कधी किरकिर झाली असेल, कटकट झाली असेल आणि त्या व्यक्तीच्या मनामध्ये जर तुमच्याविषयी जर कोणता राग असेल तर त्यामुळे देखील तुमच्या घरामध्ये अशा प्रकारच्या काही गोष्टी घडू शकतात. आणि म्हणूनच या अमावस्येच्या काळामध्ये चुकूनही आपल्या जवळपासच्या या व्यक्तीनं किंवा आपल्या नातेवाईकाने जर आपल्याला अशी काही जर एखादी वस्तू खायला दिली, जेवणामधील कोणताही पदार्थ असेल किंवा प्रसाद असेल किंवा एखादं पेय असेल, मग ते कोणतेही असेल, अगदी चहा असेल तरी देखील, तर तो देखील आपल्याला या अमावस्येच्या काळामध्ये खायचा किंवा पा प्यायचं टाळायचं आहे. त्याचबरोबर दुसरी जी अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे म्हणजे सफेद रंगाची कोणतीही मिठाई असेल, पदार्थ असेल किंवा एखादी भाजी असेल किंवा एखादं पेय असेल, तर हे सफेद रंगाची कोणतीही वस्तू जी आपल्या खाण्यामध्ये येणार नाही याची आपल्याला या अमावस्येच्या काळामध्ये विशेष काळजी घ्यायची आहे. हे जे पदार्थ आहेत, या भाज्या आहेत, पेय आहेत, यामध्ये ही जी लोकं आहेत ज्यांना वशीकरण करायला जमतं, काळी जादू करायला जमते, तर हे जे लोक आहेत तर या पदार्थांवरती, या भाज्यांवरती काही ना काही काळी जादू वशीकरण करून आपल्याला हे खायला घालायचा प्रयत्न करतील किंवा आपल्या घरातील कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला करतील किंवा अख अगदी तुमच्या घरातील एखादा मूल दुसऱ्याच्या घरामध्ये जर खेळायला जात असेल तर त्या मुलाला देखील ही लोकं खायला घालू शकतात.
त्यामुळं आपण या गोष्टीकडं विशेष काळजी लक्ष द्यायचं आहे, काळजी घ्यायची आहे. आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीनं या अमावस्येच्या काळामध्ये चुकूनही या वस्तू खायच्या नाहीत, आपल्याला टाळायच्या आहेत. म्हणजेच कोणतेही पदार्थ असतील, भाज्या असतील, त्याचबरोबर सफेद रंगाची कोणतीही वस्तू असेल, भाजी असेल, पदार्थ असेल किंवा पेय असेल, तर या ज्या गोष्टी आहेत तर आपल्याला अवश्य याचा विचार करायचा आहे की आपल्याला कोण खायला घालत आहे, कोण काय देत आहे आणि हे टाळणं आपल्याला जरुरी आहे. जेणेकरून आपल्या कुटुंबामध्ये जेही संकट येत आहेत, विघ्न येत आहेत, आजारपण येत आहे किंवा आपल्या घरातील विवा अविवाहित मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तिचा विवाह ठरण्यास त्रास होत असेल, अचानक येणाऱ्या घरामध्ये आजारपण असेल, अपघात असेल, जे काही या गोष्टी आहेत तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर एखादा जर कोणतं लिंबू मिसळून केलेला पदार्थ असेल किंवा लिंबू सरबत असेल किंवा लिंबापासून कोणतीही एखादी रेसिपी केलेली असेल, कोही काहीही असेल ज्यामध्ये लिंबाचा वापर केलेला आहे, तर या वस्तू देखील आपल्याला या अमावस्येच्या काळामध्ये बाहेरच्या व्यक्तीनं दिलेल्या खायच्या टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या अमावस्येच्या काळामध्ये जर तुमच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्याचबरोबर तुमच्या छतावरती, बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये देखील अशी एखादी जर अनोळखी वस्तू आपल्याला दिसून आली, जर तुमच्या या अमावस्येच्या काळामध्ये जर बाहेरची एखादी व्यक्ती घरामध्ये येऊन गेली असेल आणि तुम्हाला जर घरामध्ये अशा प्रकारची एखादी अनोळखी वस्तू जर दिसत असेल किंवा तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुमचा वावर आहे तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला जर अशी जर एखादी अनोळखी वस्तू जर दिसत असेल तर चुकूनही या वस्तूला आपण हात लावायचा नाही. आणि हे जे प्रकार आहेत म्हणजे ही अनोळखी वस्तू जर आपल्याला या अमावस्येच्या आधी दोन ते तीन दिवस किंवा अमावस्येच्या नंतर दोन ते तीन दिवसात दिसली तर आपण ही वस्तूला चुकूनही हात न लावता किंवा पाय देखील आपण याला लावायचा नाही. चुकूनही आपल्या घरातील किंवा आपला स्वतःचा स्पर्श या वस्तूला झाला नाही पाहिजे. एखाद्या काठीनं किंवा एखाद्या अशा वस्तूनं या वस्तूला आपल्याला ढकलत ढकलत घराच्या बाहेर न्यायचं आहे किंवा कोणत्याही प्रकारे तुम्हाला याला स्पर्श न करता आपल्याला याला घरातून बाहेर काढायचा प्रयत्न करायचा आहे. या ज्या वस्तू असतात तर या वस्तू यामध्ये नकारात्मकता निर्माण केलेली असते, वशीकरण केलेलं असतं, काळी जादू केलेली असते आणि त्यामुळं या आपल्या आजूबाजूला, आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्याला अचानकपणे दिसलेल्या असतात आणि त्यामुळंच आपण या गोष्टीची विशेष काळजी घ्यायची आहे. चुकूनही याला आपला स्पर्श हाताचा किंवा पायाचा होणार नाही. एखाद्या काठीनं किंवा एखाद्या दुसऱ्या वस्तूनं आपल्याला याला घरातून बाहेर किंवा बाहेर जरी असेल तर याला कसेही करून आपल्याला कचऱ्याच्या डब्यापर्यंत न्यायचं आहे, कसेही करून याला आपल्याला आपल्या घरापासून दूर करायचं आहे, याचा प्रयत्न करायचा आहे. परंतु ही वस्तू आपल्या घरामध्ये राहिली नाही पाहिजे. त्याचबरोबर आपल्या जवळपासचा एखादा नातेवाईक असेल किंवा आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याशी जर आपलं जर काही भांडण झालं असेल, वादविवाद झाले असतील तर हे भांडण झाल्यापासून आपल्याला त्याच्यावरती थोडे दिवस काही का कारणाने नजर ठेवायची आहे, जेणेकरून काही लोक असे असतात की आपला त्यांच्याशी वादविवाद झाला तर तो राग मनामध्ये ठेवून आपल्यावरती काही नकारात्मक गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतात आणि यामुळे देखील आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. मग असे हे लोक या अमावस्येच्या काळामध्ये आपल्याला कोणता ना कोणता पदार्थ खाण्यासाठी आपल्याला परावृत्त करत असतात किंवा एखादी वस्तू प्रसाद म्हणून देखील खायला घालवू शकतात. तर अशा या ज्या वस्तू आहेत तर यामध्येच ही काळी जादू करून आपल्याला खायला घालायचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून आपल्याला आपल्या कुटुंबाला याचा त्रास होईल आणि म्हणूनच आपल्याला या गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. तर यापूर्वी आपल्याबरोबर अशा जर काही गोष्टी घडल्या असतील, आपल्याबरोबर असा जर प्रकार घडला असेल, नकळतपणे तुम्हाला जर कोणी काही खायला घातलं असेल तर घाबरून जाऊ नका. मी तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, तर तो मंत्र तुम्ही या अमावस्येच्या काळामध्ये म्हणजेच अमावस्येच्या आदले दोन दिवस, अमावस्येच्या नंतरचे दोन दिवस संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुमच्या घरामध्ये धूपदीप करायचा आहे, अगरबत्ती देवासमोर लावायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये धूप फिरवत फिरवत या धूप जो करणार आहोत तर यामध्ये आपल्याला भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. हा भीमसेनी कापूर पेटवायचा आहे आणि याचा धूर करायचा आहे आणि अकरा वेळा मी तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, तर तो मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला हे जे धूप आहे तर ते घरातून फिरवायचं आहे. आणि तो मंत्र असा आहे, नीट ऐकून घ्या, जर समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. देव दानव सिद्धोघ पूजिता परमेश्वरी घरान रूप परमा परतंत्र विनाशिनी. मी मंत्र पुन्हा एकदा सांगते, नीट ऐकून घ्या. देव दानव सिद्धोघ पूजिता परमेश्वरी परान रूप परमा परतंत्र विनाशिनी. हा जो मंत्र आहे तर तो मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे, अगदी मनापासून म्हणायचा आहे. आपल्या पूर्वजांना प्रार्थना करायची आहे, आपल्यावरची हे जे विघ्न आले आहेत, बाधा आहेत, करणे आहेत तर ते दूर करण्यास, जी काही तुमच्यावरती विघ्न आहे, संकट आहे तर ती दूर करण्यासाठी या आपल्या पूर्वजांना, भगवान श्री हरी विष्णूंना, आपल्या कुलदेवतेला आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि हा धूपदीप आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. मी जो तुम्हाला आत्ता मंत्र सांगितलेला आहे तर तो मंत्र जप करायचा आहे, अकरा वेळा जप करायचा आहे आणि दर अमावस्येला तुम्ही या मंत्राचा जप अवश्य करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची काळजी घ्यायची आहे, तुमच्या मुलाबाळांची काळजी घ्यायची आहे, कुटुंबाची काळजी घ्यायची आहे. चुकूनही एखाद्या बाहेरच्या व्यक्तीनं दिलेला लिंबाचा पदार्थ असेल, एखादा कोणताही जेवणातील पदार्थ असेल किंवा एखादा प्रसाद असेल किंवा एखादी पांढऱ्या रंगाची मिठाई असेल, पांढऱ्या रंगाचं पेय असेल तर ते चुकूनही या अमावस्येच्या काळामध्ये खायचं नाही, जेणेकरून आपल्या कुटुंबावरती कोणताही याचा वाईट परिणाम होणार नाही. आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी याची जर आपल्याला काळजी चिंता लागून राहिलेली असते तर या गोष्टींची आपण विशेष काळजी घेणं गरजेचंच आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मंत्र जर तुम्हाला समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर माहिती जर आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.